तर हे बघा, हे तासगावचं मैत्रीण दुकान कपड्याचं. तर त्या कपड्याच्या दुकानामध्ये सेल आलेले आहेत बघा. हे अशा प्रकारचे टॉप एकशे नव्याण्णव रुपयाला टॉप आहे बघा एक. असे मस्त मस्त टॉप आलेले आहेत, सेल आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटी आहेत बघा. आणि खूप असे छान छान टॉप आहेत. सगळेच कपडे इथले खूप मस्त आहेत, स्वस्तामध्ये मस्त अशी मस्त असे कपडे. दुकान छोटंसंच आहे पण कपडे क्वालिटी कपड्यांची एकदम मस्त असते. तर तुम्हाला पाहिजे असतील तर एकदा नक्की भेट द्या त्या कपड्याच्या दुकानाला. हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशा आहेत सगळे, मस्त ना? तर बघा आज आहे संकष्टी आणि संकष्टीच्या वेळी सकाळ सकाळी शेंगदाणे भाजून घ्यायला लागल्या मम्मी. आणि आता ठेवलेलं इथे चहा, पाणी गरम झाल्यानंतर चहा पत्ती साखर ते सगळं टाकून घेतलेलं आहे त्यामध्ये. आणि चहा आता मस्तपैकी असा उकळून घ्यायचा आहे. तर इथं दूध पण ता गरम होण्यासाठी ठेवले आणि चहा पण असा मस्त उकळले, त्यामध्ये आता दूध घालून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं उकळून घ्यायचं आहे. मस्त असा चहा तयार झालेला आहे आपला. आणि आता इकडं आलेलं आहे देवपूजा पण झालेलं आहे बघा इथं. अशी मस्त अशी देवपूजा करून घेतलेली आहे. आणि इथं बघू शकता इथं शाबू पण भिजत घातलेला आहे, मिरची पण चिरून घेतलेली आहे आणि बटाटा पण चिरून घेतला आहे आणि इथं शेंगदाण्याचं कूट पण बनवून ठेवलेलं आहे. आणि आता इथं मिरची आणि बटाटा तेलामध्ये असं मस्त असा भाजून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे जेणेकरून बटाटा आपल्याला लवकर शिजेल. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं आहे आणि दोन मिनटासाठी झाकून ठेवले. आणि इथं बघा शाबू मस्त असा भिजला आहे आपला, बटाटा पण छान असा फ्राय झाला आहे आणि शिजला आहे पण थोडाफार. त्यामध्ये शाबू टाकून मिक्स करून घेतले. त्यामध्ये टाकले थोडं शेंगदाण्याचं कूट. हे मस्त असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. दोन तीन चार ते पाच मिनटं अशीच आपली खिचडी मस्त अशी परतून घ्यायची आहे तव्यामध्ये. की बघा अशा प्रकारे आपली खिचडी तयार झालेली आहे. आणि आता इथं देवाला नैवेद्य दाखवते बघा मम्मी खिचडीचा. आणि इथं जेवण पण बनवलं आहे, दोडक्याची आमटी, दही, चपाती आणि सोबत काकडी. आणि इकडे खिचडी पण बनवलेली आहे.
आणि आता हे नैवेद्य ठेवूया आपण देवाला.
गावात गेलो, गावात आलो आणि खूप भिजलो, त्यामुळे कपडे वगैरे बदलली आणि म्हणलं आता जेवण बनावं. तर मी आता जेवण बनवायला लागले. चपात्या तर अशा बनवून घेतले, बघू शकता. आता ह्या डब्यात भरून ठेवते आणि भाजी बनवून घ्यायची. तर आपणाला वांगी अशी झाडाला दोन तीन चांगली घावली ताजी, तर त्याची मी मस्त अशी सुकी भाजी बनवणार आहे. तर चला आपण आता बनवून घेऊ. आणि पाऊस पण खूप चालू आहे बरं का. पावसामुळे कुठं बाहेर जाता पण येत नाही आणि काहीच नाही. तर आता खूप दिवसातनं वांग्याची भाजी म्हणजे बनवायला लागली बरं का. बरेच दिवस झालं वांग्याची भाजी बनवलीच नव्हती, कारण सारखं वांगी खाऊन पण आता कंटाळा येतो. तर आज म्हटलं, आणि वांगी पण आता बरेच दिवसात लागलीच नव्हती, आता पहिल्यांदा आता लागली बरं का, तीन घालले. तर म्हटलं आता चला याची भाजी बनवून घेऊ. जास्त दिवसांनी कुठली पण भाजी केली नाही माणसाला असं खाऊ वाटतं, आणि रोज जर सारखं सारखं त्या भाजी केलं तर माणसाला ते खाऊ वाटत नाही. तर खोबरं जिरं सगळा मसाला पूर्ण घालून नाही बनवली ना छान लागते वांग्याची भाजी. आणि त्यात आपल्या घरची वांगी जर असली तर जास्तच छान लागते. तर आता मी कढीपत्ता, खोबरं, जिरं, पुन्हा धने पावडर, लाल तिखट, शेंगदाणाचं कूट हे सगळं घातलं यात.
गॅस बारीक कर.
थोडंसं पाणी टाकून दिलं म्हणजे खाली लागल्यासारखं होत नाही. आणि आमच्याकडे नाही आता लगातार मला वाटतं आठ दिवस झालं पाऊस चालूच आहे, रोज पाऊस चालू आहे, एक दिवस असा नाही. आणि कपडे सुद्धा वाळले नाही, सगळं गार गार असं वल्ल वल्ल झाल्यासारखं वाटायला लागलं.
काय करायला लागली असते?
दही लावून छोटासा मी मातीचा असा हे घडा आणलाय आणि म्हटलं आता आपण चला रोज थोडं एवढं दही लावून ठेवायचं, कारण थंडी दिवसात जास्त दही कोण खात नाही. आणि मी अशा प्रकारे पूर्ण घटाला असं दही लावून घेतले. तर चला आता आपण यात दूध थोडंसं कोमट केलंय ते पण यात टाकून घ्यायचंय.
कशाला घालतेस?
मग शाई आता काय लोणी तर निघेल का नाही खाली.
तर बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण असं हे करून घेतलं आहे. आणि याच्यावर मी आता काय करणार आहे, एक प्लास्टिक पिशवी घेणार आहे आणि वर तोंड बांधून ठेवणार आहे. तोंड बांधायचं, नाहीतर जर चांगलं छोटंसं भांडं असलं ते जरी झाकलं तरी पण चालतंय. तर आता बघूया उद्या संध्याकाळपर्यंत कसं लागतंय. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हे दही आपलं कसं लागतंय आणि खायला किती छान आहे. तर चला आता मोठं मोठ्या हॉटेलमध्ये पण काय करायला माहिती आहे का की वांग्याची भाजी किंवा कुठल्या तर गडावर वगैरे आपण जर गेलं तर वांग्याची भाजी आणि भाकरी किंवा असं छोट्याशा घड्यामध्ये दही लावलेलं असतं, दही खायला मिळते, किती छान लागतंय ना. तर तसंच मी आम्ही एकदा गड बघायला गेल्यानंतर तिथं आम्हाला खायला दिलं होतं, म्हणून मी आता म्हटलं आपण पण असं बनवून बघू दही लागते की नाही. तर मी पण पहिल्यांदाच लावले बरं का. तर चला आता बघूया, असं झाकून ठेवू आपण. तर आता वांग्याची भाजी पण आपली शिजली का बघूया. आता भूक पण लागल्या, जेवायचं आहे पडशा. बघू शकता खूप छान झाल्या भाजी. आणि थोडीच बनवले बरं का, मी जास्त बनवलं नाही कारण जास्त भाजी बनवून कोण खात नाही. तर आता आपली भाजी मस्त अशी बनली आणि बघितल्यावर तुम्हाला पण वाटत असेल किती छान झाली आणि आपण पण अशीच बनवून खावी. तर तुम्ही पण अशी साध्या सोप्या पद्धतीनं बनवून खाल्ली ना तर खूप छान लागत्या. तर आता आमच्या मिस्टरांना पण जेवायला द्यायचं आहे, त्यांना पण आता जेवायला वाढते. भाजी आपली शिजली आहे. आणि चला तुमच्याकडे पण पाऊस चालू आहे ना ते पण सांगा. पावसाची मज्जा घ्या चांगली, आम्ही पण घेतोय. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा. तर चला आता आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.